दोन महिन्यानंतर येणाऱ्या कार्तिकी यात्रेमध्ये विठ्ठल मंदिराच्या संवर्धन कामातील नवी रूपं पाहायला मिळणार आहेत. तसेच विठ्ठलाच्या सहज आणि सुलभ टोकन दर्शनाची व्यवस्था ही कार्तिकी यात्रेमध्ये उपमुख्यमंत्र्यांच्या हस्ते सुरू होईल, अशी माहिती श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीचे सहअध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर यांनी दिली आहे.
टोकन दर्शनाची व्यवस्था च्याद्वारे तमाम श्री क्षेत्र पंढरपूरला येणाऱ्या लोकांना दर्शनाची सुलभ व्यवस्था यावेळेस होणार आहे. आणि मंदिर जतन, संवर्धन आणि संगोपन याचे जर अजून एक रूप आपल्याला जे पाहायचं आहे ते कार्तिक वारीमध्ये तुम्हाला अजून एक आगळं वेगळं आणि खूप चांगल्या पद्धतीचं आपल्याला रूप दिसणार आहे. आज मंदिरे समितीच्या बैठकीमध्ये दर्शनाच्या व्यवस्थेत बा व्यवस्थेबाबत सखोल अशी आज चर्चा झाली की या दर्शन व्यवस्था कशा पद्धतीची असली पाहिजे, ही कशी केली गेली पाहिजे. आणि काल जो प्रकार घडला त्या प्रकारावर आम्ही निश्चितपणे तुम्हाला असं सांगतो की यापुढे फक्त पैसे घेणाऱ्यावरच कारवाई होणार नाही, तर पैसे जो देणारा आहे तो देणाऱ्या माणसावर सुद्धा कारवाई होईल. कारण घेणारा जितका गुन्हेगार आहे तितकाच दे देणारा सुद्धा गुन्हेगार ठरतो. पण आता त्याची सखोल चौकशी करूनच यापुढे कुठलीही कारवाई होईल. मंदिर समितीचे कार्यकारी अधिकारी आदरणीय शेळके साहेब यांना व नवीन व्यवस्थापक आदरणीय मनोजजी श्रोत्री साहेब यांना अशा मंदिरे समितीने सूचना दिलेल्या आहेत की दर्शनात दर्शनासाठी कुठल्याही वारकऱ्यांचे हाल होणार नाही, सुलभ दर्शन होतील, लवकर दर्शन होतील व चांगले दर्शन होतील याची व्यवस्थापना बघा. आजच्या मंदिरे समितीच्या बैठकीमध्ये मंदिर समितीमध्ये शांतता राहील, गोंधळ होणार नाही, सर्वांमध्ये समन्वय राहील व चांगली दर्शनाची व्यवस्था होईल अशा चांग ठाम निर्णय आज मंदिर समितीमध्ये घेण्यात आला.
स्थानिकांनी तुम्हाला घेराव घातला होता.